मी डॉक्टर दवणे यांचं असणारं कौतुक करतो, याचं कारण की त्यांनी घेतलेल्या डिग्रीवरती त्यांचा विश्वास होता. त्यांचा डिग्रीवरती विश्वास होता. नुसती डिग्री घ्यायची म्हणून डिग्री घेतली नाही. डिग्री मिळाली की नोकरी मिळते इथपर्यंत त्यांनी नाही, तर त्यांच्या डिग्रीवरती त्यांचा विश्वास होता. त्या डिग्रीतून मिळालेल्या ज्ञानावरती त्यांचा असणारा विश्वास होता आणि त्या ज्ञानाच्या जोरावरती मी सर्वसामान्य माणसाचा विश्वास संपादन करू शकतो आणि एक हॉस्पिटल चालू शकतो, ही जी त्यांची जिद्द होती, भावना होती, संकल्प होता, हा संकल्प त्यांना इथपर्यंत घेऊन आलाय. आज एका प्रगतीच्या मार्गावरती ते असताना चाललेले आहेत. मी असं म्हणेन की ते एक उदाहरण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. ते एक उदाहरण आहे आणि म्हणून आपण सुद्धा संकल्पना या बांधल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत आणि त्या संकल्पना अस्तित्वामध्ये कशा आणता येतील आणि आपल्या आयुष्यामध्ये कशा उतरवता येतील हे असणारं अत्यंत महत्त्व आहे. या सगळ्या व्यवस्थेमध्ये स्वतःचा ठसा उमटवायचा असेल तर आपण जिद्द बाळगणं हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे. लगन असणारं हे त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जे करतोय त्याच्यामध्ये माझा विश्वास असला पाहिजे आणि तरच यशाच्या पातळीवरती आपण त्या ठिकाणी जातो. डॉक्टर श्याम दवणे आणि त्यांची सगळी असणारी टीम, मी त्यांना शुभचिंतो आणि ज्या जिद्दीने त्यांनी असणारी ही वास्तू उभी केली त्याच जिद्दीने लोकांचा ते असणारा विश्वास त्यांनी संपादन केलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी एवढी डेअरिंग केली. त्यांची प्रगती हो, भरभराटी व्हावं हीच अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय हिंद.
हॉस्पिटलचं अनावरण झालेलं आहे, काय बोलता सांगा.
हा, नवोदय हॉस्पिटलच्या ओपनिंगच्या संदर्भामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब नांदेड येथे या हॉस्पिटलच्या ओपनिंगसाठी आले होते. आमच्या हॉस्पिटलमध्ये पहिलं मेडिसिन डिपार्टमेंट होतं, आता आम्ही त्याला मल्टी स्पेशालिटी कन्वर्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये आर्थोपेडिक डिपार्टमेंट आहे, सर्जरी डिपार्टमेंट आहे, गायनॅक डिपार्टमेंट आहे. येणाऱ्या काळात कॅथलॅब पण राहील आपल्या ह्याच्यात. मॅक्झिममली असं सांगण्यात आलं होतं, म्हणजे इतिहास आहे की बाळासाहेब बाबासाहेबाची लेकरं ट्रीटमेंट व्यतिरिक्त त्यांचं देहांत झाला होता. या घडीला कोणताही गरीब माणूस किंवा एखाद्या असं रियालिटीमध्ये असला तर त्याला आम्ही आमच्या पद्धतीनं मॅक्झिममली अशा कोणत्या गोष्टीचे प्रसंग येऊ देणार नाही याची जाणीव ठेवून मी पुढे महापुरुषाच्या विचारावर माझे मी माझं कार्य करत राहील. धन्यवाद.
हॉस्पिटलचं ठिकाण काय आहे सर? हॉस्पिटल कुठं आहे?
नवोदय हॉस्पिटलच्या ठिकाणी तरोडा नाका एरियामध्ये मालेगाव आणि कॅनल रोडच्या चौकात आहे, नांदेड येथं.